आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा करूयात. तहसीलदार बाई माने. पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी बक्षीस योजना. राज्यात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. यासाठी सर्वांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून शासनाच्या बक्षीस योजनेत सहभागी व्हावं. खटाव तालुक्यातील सर्व गणेशोत्सव मंडळांनी प्रशासनाच्या सूचनेचं पालन करत राज्य महोत्सव म्हणून गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन तहसीलदार बाई माने यांनी केलं. वडूज पोलीस ठाण्याच्या वतीनं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत तहसीलदार बाई माने बोलत होत्या. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, गटविकास अधिकारी योगेश कदम, मुख्याधिकारी सतीश चव्हाण, पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील, महावितरणचे सागर पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. तहसीलदार माने पुढे म्हणाल्या की शासनानं गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून मान्यता दिली आहे. सरकारनं तालुका, जिल्हा व राज्यस्तरावरील पुरस्कार जाहीर केले आहेत. त्यामध्ये कलांचं जतन, संवर्धन, संस्कृतीचं जतन, निसर्गाचं संवर्धन, सामाजिक कार्य, विधायक कार्य असे विविध विषय ठेवले असून गणेश मंडळांनी याचा लाभ घेऊन पुरस्कार प्राप्त करावेत असं आव्हानही यावेळी तहसीलदार बाई माने यांनी केलं. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत म्हणाले की महिलांची, मुलींची छेडखानी होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रत्येक मंडळांची पोलीस ठाण्यात नोंद होणं गरजेचं आहे. त्यासाठी पोलिसांकडून सर्व सहकार्य केलं जाईल. समाजाच्या भावना दुखावतील अशी वर्तवणूक देखावे नको. वीज जोडणीसाठी महावितरणची परवानगी आवश्यक आहे. प्रत्येक मंडळास वेळेचे व आवाजाचे बंधन राहील. आदेशाचं उल्लंघन केल्यास कारवाई केली जाईल. गटविकास अधिकारी योगेश कदम म्हणाले, मंडळांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा. प्रत्येक ठिकाणी निर्माल्य कलश ठेवण्यात येतील. तसेच डॉल्बी मुक्त करून पारंपरिक लेझिम, ढोल ताशाचा वापर करावा. यावेळी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, नगराध्यक्ष रेश्मा बनसोडे यांनी आपले मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस अंमलदार तानाजी चंदनशिव यांनी केलं, तर आभार सह पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील यांनी मानले. या प्रसंगी नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, मनीषा काळे, गावोगावचे पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, गणेश मंडळांचे पदाधिकारी व सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.